भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो. आत्मविश्वासाने भरलेला प्रत्येक सिटीझन सोल्जर सैनिक समाज पार्टीच्या प्रचाराच्या कामाला लागला आहे. स्वामी विवेकानंदाच्या सल्ल्यानुसार आत्मविश्वास जागृत झालेले तुकाराम डफळ सारखे अनेक सैनिक समाज पार्टीचे उमेदवार महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करण्यासाठी सैनिक समाज पार्टीचं खास सरकार सत्तेवर बसवण्यासाठी तयार झालेले आहेत. आत्मविश्वास हा महत्त्वाचा विषय आहे आणि सैनिक समाज पार्टीच्या धुरंधर नेत्यांनी, सैनिक समाज पार्टीच्या सिटीजन सोल्जरांनी शिक्षण घेऊन या समाजामध्ये आपलं नाव उज्ज्वल केलेलं आहे. आणि या महाराष्ट्रातील राज्य, महाराष्ट्रातील चाललेला हा धुमाकूळ थांबवायचा आहे. महाराष्ट्रामध्ये भ्रष्टाचारी प्रवृत्तीचे, वंशवादी प्रवृत्तीच्या आणि गुंडगिरी प्रवृत्तीच्यांना हटवायचं म्हणजे हटवायचंच आहे, तरच या महाराष्ट्रामध्ये छत्रपतीचं राज्य पुनर्स्थापित होणार आहे. त्याच्यासाठी या आत्मविश्वास हे एक हत्यार सैनिक समाज पार्टीने प्रत्येक सिटीझन सोल्जरला दिला आहे. आत्मबलावर हे सैन्य लढणार आहे आणि हे सैन्य जिंकणार आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीचा जो प्रचार चालला आहे, झंझावात चालू आहे, तो एकदम वेगात चालू आहे आणि बुद्धिजीवी लोकांचा आहे. टीकाकारांचा कड लक्ष द्यायचं नाही. फक्त आणि फक्त सकारात्मक भूमिका, सकारात्मक विचार, ध्यान, ज्ञान आणि आत्मविश्वास आणि या एकदम सकारात्मक विचाराने जमा झालेलाच सैनिक समाज पार्टीमध्ये येतो आणि ते सैनिक समाज पार्टी ही लोकप्रिय विचारधारा झालेली आहे. म्हणून छत्रपतींच्या नावाने हे सैनिक समाज पार्टी या महाराष्ट्रामध्ये राजकारण करण्यास निघालेली आहे. त्यामुळे सर्व समाजाचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.